शिवराज्यभिषेक सोहळ्याला आज ६ जून रोजी ३५१ वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने राज्यभर शिवरायांना अभिवादन करण्यासाठी ठिकठिकाणी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. रायगडावर होणाऱ्या दिमाखदार सोहळ्यासाठी रायगडावर २२ मंडप, १०९ CCTV कॅमेरे, १५ वैद्यकीय मदत केंद्रे आदी सुविधा सज्ज ठेवण्यात आली होती. राज्यभरातून लाखो शिवभक्त आज किल्ले रायगडावर पोहोचले. Jamner येथील राजमाता जिजाऊ चौकात शिवरायांना अभिवादन करण्यासाठी सायंकाळी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. माजी नगराध्यक्ष साधना महाजन, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, नगरपालिकेतील माजी गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी नगरसेवक अतीश झालटे, दीपक तायडे, अमर पाटील, अमित देशमुख, गोलू झालटे यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्त्यांनी शिवरायांना अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय चा जयघोष आसमंतात दुमदुमत होता. जय भवानी जय शिवाजीचे नारे देखील ऐकायला मिळाले. छत्रपती शिवरायांची प्रतिमेची पूजा सर्व मान्यवरांनी केली, आरती केली. रायगडावर जाण्याचे भाग्य नसले तरी Jamner येथील शिवसृष्टीत शिवरायांच्या पुतळ्यासमोर जमलेले हजारो शिवभक्त दिमाखदार सोहळा बघण्यासाठी हजर होते. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेतून Jamner येथील राजमाता जिजाऊ चौकात भव्य दिव्य शिवरायांचा पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक येत होते. जामनेरचा हा पुतळा सर्वांना प्रेरणादायी असाच ठरत आहे. येथील शिवसृष्टी दिमाखदारपणे उभी आहे, याचे खरे श्रेय गिरीशभाऊ महाजन यांनाच द्यावे लागेल.
जय जिजाऊ जय शिवरायचा जयघोष सायंकाळपर्यंत सुरू होता. Jamner येथून मोहन सारस्वत यांचा हा रिपोर्ट.